शिक्षक दिनानिमित्त मनपा मुलांची उर्दू शाळा क्रमांक 3मध्ये पारितोषिक वितरण. सोलापूर मंगळवार बाजार जोडभावी पेठेतील मनपा मुलांची उर्दू शाळा क्रमांक 3मध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने HM सामाजिक संघटना मित्रनगर सोलापूरतर्फे अचानक शाळेला भेट देऊन सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हुसेन मौलासाब बागवान होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक व समाजसेवक प्रथमेश कोठे, सादिक हुंडेकरी, हुसेन बादशाह शेख, फुरकान रामलाल मौलाना, हाफिज मुतवल्ली तसेच माजिद बागवान उपस्थित होते. यावेळी प्रथमेश कोठे यांनी सांगितले की खऱ्या अर्थाने समाजाला घडवण्याचे कार्य शिक्षक करत असून अशा शिक्षकांचीच समाजाला खरी गरज आहे. त्यांच्या योगदानामुळे समाजामध्ये परिवर्तन घडू शकते. कार्यक्रमाचे प्रस्तावना मुख्याध्यापिका जबीन मुल्ला यांनी केले, तर सूत्रसंचालन नाझिया शेख यांनी केले. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका तबस्सुम शेख तसेच शिक्षक नाझिया शेख, मेहबूबी शेख, सनोवर शेख, शबनम नदाफ, अलमास पीरजादे आणि बालवाडी शिक्षिका बीबी हाजरा, सुनीता पवार यांना विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या सन्मानामुळे शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले आणि कार्यक्रमाला उपस्थित पाहुण्यांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आभार व्यक्त करतो. आज महापालिकेच्या शाळा म्हटल्यानंतर अनेक अडचणी येत असतात आणि मला वाटतं मुन्ना मॅडम, तुम्ही अनेक अडचणी आम्हाला सांगितल्या. मला वाटतं परवा दिवशी शिक्षक दिन आहे आणि त्या शिक्षक दिनाचं औचित्य साधून हुसेन भाईंनी या ठिकाणी कार्यक्रम घेतला. मी त्यांचं